शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक बसवण्याचे काम अत्यंत संथ गतीने होत आहे. अर्धवट झालेल्या दुभाजकामुळे अपघात घडत आहेत, मात्र याची कसलीही सोयरसुतक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबरच लोकप्रतिनिधींना नसल्याचे दिसते. त्यामुळे पुन्हा मिरज सुधार समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक आणि पथदिवे बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीने लावून धरली होती. पथदिवे बसवण्यात आले आहेत, मात्र अजूनही अनेक ठिकाणी पथदिवे बंद आहेत. तर जानेवारीपासून रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक बसवण्याचे काम होत आहे. मात्र गेल्या पाच महिन्यात बालाजी मंगल कार्यालय ते मिरज शासकीय रुग्णालयापर्यंत एका बाजूचे दुभाजक बसवण्यात आले आहेत. दुभाजकाचे काम अत्यंत संथ गतीने होत असल्याने या रस्त्यावर दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीबाबत शहरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. येत्या दोन महिन्यात दुभाजकाचे काम पूर्ण न केल्यास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना दिसताक्षणी काळे फासण्याचा इशारा मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी दिला आहे. यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, रामलिंग गुगरी, संतोष जडगे, आसिफ नेपाणीकर, अभिजित दाणेकर, वसीम सय्यद, तौफिक देवगिरी आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्ता हा अंदाजपत्रकाप्रमाणे होण्यासाठी मिरज सुधार समिती गेल्या पाच वर्षापासून अखंडितपणे पाठपुरावा करीत आहे आणि याचं फलित म्हणून का रस्त्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. या रस्त्याच्या मध्ये वारंवार अपघात घडत आहेत, म्हणून आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे मागणी केली होती त्या रस्त्यावर डिवायडर बसवा, दुभाजक बसवा म्हणून, आणि आमची मागणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण मान्य करून डिवायडर मंजूर केले करण्यात आलेलं आहे. पण गेल्या दोन महिन्यापासून डिवायडरचं काम, दुभाजकाचं काम जे आहे ते अतिशय संथ गतीने काम सुरू आहे. फक्त आता बालाजी मंगल कार्यालयापासून ते सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत तेवढंच डिवायडर एका साईडला करण्यात आलेलं आहे. अजून मोठं काम या संदर्भात होणं आहे. अशा पद्धतीने संथ गतीने जर काम होत असेल तर हा काम पावसाळ्यामध्ये सुद्धा पूर्ण होणं अतिशय अवघड होणार आहे. तर आमची राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे विनंती आहे की हा रस्ता रस्त्यामध्ये जो दुभाजक आहे हा दुभाजक काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अन्यथा आम्हाला मिरज सुधार समितीला परत या संदर्भात आंदोलन करण्याची वेळ आणू नका, अशी त्यांना आमची विनंती आणि आव्हान आहे.